आणखी दोन जिल्ह्यांची ग्राउंडची तारीख जाहीर झाली आहे, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला विचारले नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यांची तारखा जाहीर झाल्यात आणि कोणत्या जिल्ह्यांची अजून बाकी आहेत, तर याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात. आणि काही मुलांच्या हॉल तिकीटबद्दल प्रश्न आहेत की नेमकी काही जिल्ह्यांची सहा तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत, तर नेमकी आम्हाला हॉल तिकीट कधी मिळतील, तर त्याच्याबद्दलही तुमचे जे डाऊट्स आहेत तर ते बघूयात. आणि एस आर पी एफच्या ग्राउंडबद्दल काही मुलांनी मला प्रश्न विचारलेत की नेमकी त्याचं कसं होणार आहे, कधी होणार आहे, तर त्याच्याबद्दलही माहिती बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही इकडे बघू शकतात बिनतारी संदेश, दिनांक काय आहेत एक सहा दोन हजार चोवीस, कालचेच दिनांक आहेत. आणि कोणत्या जिल्ह्याचे आहेत, लातूर पोलीस अधीक्षक तर एस पीचा आहे. तर ग्राउंड कधीपासून सुरुवात होते, तर तुम्ही इकडे बघू शकता दहा सात दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष सुरू होणार आहेत. तर लातूर जिल्ह्याचं जे ग्राउंड दहा तारखेपासून सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या जिल्ह्याचं जर बघायचं झालं, सिंधुदुर्ग पोलीसचा सुद्धा सिंधुदुर्ग एस पी पोलीस कॉन्स्टेबलचं सुद्धा दहा सहा दोन हजार चोवीस पासून सुरुवात होणार आहे. तर त्याच्याबद्दलही तुम्हाला माहिती मी टेलिग्राम चॅनलवरती पाठवून देईल. असं जर बघितलं तर आपण सरासरी प्रत्येक जिल्ह्यांचे जे दहा तारखेपासूनच ग्राउंडची सुरुवात होत आहे. तर S R P F Jalna त्यांनी सहा तारीख सांगितलेले आहेत. तर काय मुलांचं म्हणणं आहे की नेमकी एस आर पी एफचं सहा तारखेपासून सुरुवात होत आहेत कोणकोणत्या जिल्ह्याचं, तर त्याचे हॉल तिकीट कधी येतील, तर चार ते पाच दिवस पूर्वीच तुम्हाला हॉल तिकीट मिळतील. आणि काही जिल्ह्यांचे दहा तारखेपासून असल्यामुळे त्याला अजून दोन तीन दिवस जे वेट करावं लागेल, कारण की तुम्हाला पाच ते सहा दिवस पूर्वीच हॉल तिकीट मिळतील. डायरेक्ट दोन चार दिवस पूर्वी तर भेटू शकणार नाहीत, कारण की तुम्हाला माहिती आहे काही मुलं दुसऱ्या जिल्ह्यातले असतात, तर त्यांना सर्व व्यवस्थित कामं वगैरे करायला पण वेळ लागत असल्यामुळे तुम्हाला पाच ते सहा दिवस पूर्वीच हॉल तिकीट मिळेल. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यांचं अजून चालू आहेत भरती प्रक्रियेचं, तर तुम्हाला सांगतो S R P F Aurangabad जे म्हणजे एस आर पी एफ संभाजीनगरला जे ग्राउंडची सुरुवात तिथे पण सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्याची तारीख तर अजून जाहीर झालेली नाही, पण तिथे जे ग्राउंडची मशागत असते तर ती करण्यास सुरुवात झाली आहेत. कारण की पूर्वी तिथे मुलं रनिंग करायचे तर त्यांना रनिंग करण्यास मनाई करण्यात आलेली आहेत, कारण की आता तिथे ग्राउंडची तयारी जे पोलीसवाले करतायत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या जिल्हे जसे कोल्हापूर, पालघर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जे शिपायाचं जे ग्राउंड आहे तर त्याची तयारीला सुरुवात झालेली आहे. आणि आणखी भरपूर जिल्ह्यांचे जे ग्राउंडच्या तारखा बाकी आहेत, तर जशा त्याच्याबद्दल माहिती येईल तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बनवून सांगेल.
अब की बार।